नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. येत्या 17 ऑगस्टला शिवस्वराज्य फाउंडेशन तर्फे एकलव्य हॉस्पिटल लांजा येथे सकाळी 9 ते दुपारी 3 पर्यंत रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तर त्याच्यामध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभाग घ्या व रक्तदान जरूर करा. आता रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण रक्तदान करण्याचे काही नियम किंवा काही काळजी घ्यायची याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर रक्तदान करण्यापूर्वी कोणती काळजी घेणं गरजेचं आहे? तर रक्तदानाच्या आदल्या दिवशी त्या रक्तदात्याने पुरेशी झोप, किमान 6 ते 7 तास झोप घेणं खूप गरजेचं आहे. सकाळी हलका नाश्ता करून रक्तदानासाठी यावे. उपाशी पोटी रक्तदानासाठी येऊ नये. रक्तदानापूर्वी जास्तीत जास्त पाणी किंवा द्रव पदार्थ पिणं चांगलं राहतं. रक्तदानाच्या अगोदर 24 तास, किमान 24 तास तरी मद्यपान, धूम्रपान करू नये. कोणतंही सर्दी, ताप, व्हायरल इन्फेक्शन असं झालं असेल तर त्या व्यक्तीने रक्तदान करू नये. आता रक्तदान कोण करू शकतं? तर वय वर्ष 18 ते वय वर्ष 60 यामधील व्यक्ती रक्तदान करू शकते. किमान कमीत कमी वजन हे 50 किलो असावं व हिमोग्लोबिन 12-12.5 असणं चांगलं. तसंच मागील रक्तदान जर केलं असेल तर त्या रक्तदानापासून आजपर्यंतचं अंतर हे कमीत कमी 3 महिन्याचं असावं. म्हणजे 3 महिन्यापूर्वी रक्तदान केलं असेल तरच परत रक्तदान करता येऊ शकतं. कोणताही मोठा आजार, गंभीर आजार नाहीये आणि सध्या निरोगी आहे अशा व्यक्तीनेच रक्तदान करावं. आता रक्तदान कोण करू शकत नाही किंवा कोणी करू नये? तर मगाशी म्हटल्याप्रमाणेच अलीकडेच ताप, सर्दी किंवा व्हायरल संसर्ग झालाय अशा व्यक्तीने रक्तदान करू नये. गर्भवती व स्तनपान करणारी महिला तिनेही रक्तदान करू नये. तसेच हृदयविकार, कॅन्सर किंवा हिपॅटायटिस म्हणजे काविळीसारखे काही आजार, HIV सारखे आजार अशा असलेल्या व्यक्तींनी रक्तदान करू नये. ज्यांची अलीकडेच मोठी शस्त्रक्रिया झालेली आहे, तसेच ज्यांनी 3 महिन्याच्या आतमध्ये टॅटू वगैरे कोरलेले आहेत अशा व्यक्तींनी रक्तदान करू नये. रक्तदान झाल्यानंतर काय काळजी घ्यावी? तर 15-20 मिनिटं अगदी तिथेच विश्रांती घ्यावी. तिथे दिलेलं ज्यूस, सफरचंद, चहा, बिस्किट जे काही असेल ते घ्यावं आणि आराम करावा. त्यानंतर पुढील 24 तास हे कुठल्याही प्रकारचं जड काम, व्यायाम करू नये आणि जिथून रक्त घेतलेलं असतं त्या सुई टोचलेल्या जागी स्वच्छ पट्टी ठेवावी. ही झाली थोडक्यात आपली काळजी की रक्तदान करताना काय काय काळजी घेता येईल, कोणी करावं, कोणी करू नये यासाठीची. परत एकदा 17 ऑगस्ट 2025 सकाळी 9 ते 3 एकलव्य हॉस्पिटल इथे रक्तदान शिबिर आहे. धन्यवाद.